नमस्कार. सध्या आपण 16 संस्कारांबद्दल बोलतोय. त्यातल्या 6व्या संस्काराबद्दल म्हणजेच नामकरणाबद्दल सध्या आपली चर्चा सुरू आहे. हा नामकरण संस्कार साधारणपणे कधी करावा, शास्त्र काय म्हणतं, ह्याविषयी थोडीशी आपण चर्चा करूया सुरुवातीला. शास्त्र असं म्हणतं की मूल जन्माला आल्यावरती जर मुलगा असेल तर समदिवशी म्हणजेच 12व्या दिवशी आणि मुलगी असेल तर 13व्या दिवशी म्हणजेच विषम दिवशी हा संस्कार करावा. तसं का? तर आपल्याकडे शिव आणि शक्ती अशी कन्सेप्ट आहे. स्त्री जी जन्माला येते तिला आपण शक्ती असं म्हटलेलं आहे, म्हणजे शास्त्राने तिला शक्ती असं संबोधलेलं आहे. आणि मुलगा जो जन्माला येतो त्याला शिव असं संबोधलेलं आहे. नॉर्मली जर बघितलं तुम्ही तर शून्यानंतर एक आकडा येतो आणि मग दोन आकडा येतो, म्हणजेच आधी विषम संख्या येते आणि मग समसंख्या येते. त्याच्यामुळे जर मुलगी असेल तर ती जर शक्तीचं स्वरूप आहे असं शास्त्र म्हणतंय तर तिचं नामकरण हे विषम दिवशी व्हावं आणि मुलगा असेल तर त्याचं नामकरण हे समदिवशी व्हावं असं शास्त्रात सांगितलेलं आहे. आपल्याकडे अशी एक प्रथा आहे की मूल जन्माला आल्यावरती त्या घरात 5 दिवसाचं सोयर असतं. सोयर आणि सुतक अशी एक संकल्पना आहे आपल्याकडे. आता ती काय आहे ही आपल्या सध्याच्या काळात कोणाला कळलेलीच नाही, त्याही विषयी थोडंसं बोलूया. सोयर म्हणजेच काय, तर ते मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याचा ऊर्जादेह तयार होत असतो. त्याच्यामुळे सोयरामध्ये असं म्हटलं जातं की त्या घरात इतर त्या घराव्यतिरिक्त कोणीही व्यक्तींनी जाऊ नये आणि ह्या घरातल्या व्यक्तींनी कुठेही बाहेर जाऊ नये. आता ह्याचा शास्त्रार्थ असा आहे की हा जो आपला ऑरा आहे, ऊर्जा देह जो आहे, तो जसं तुम्ही बाहेर जाता येता किंवा कोणीही व्यक्ती तुमच्या घरात येते तेव्हा तो त्याचा ऊर्जा देह घेऊन घरात येतो आणि हे जे मूल आत्ता जन्माला आलं आहे त्याचा ऊर्जा देह तयार होतो आहे. त्याच्यामुळे बाहेरून येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीच्या ऊर्जेचा प्रभाव ह्या लहान मुलाच्या देहावरती पडू शकतो, त्यांनी तो प्रभावित होऊ शकतो. मग तो चांगलाही असू शकतो, वाईटही असू शकतो. हे असं होऊच नये म्हणून शास्त्रांनी असं सांगितलं आहे की त्या घरातल्या व्यक्तींनी उंबरठा ओलांडायचा नाही, म्हणजे घरी कोणाला येऊही द्यायचं नाही आणि आपणही कुठे बाहेर जायचं नाही. त्याच्यामुळे शास्त्र असं म्हणतं की हा आता ह्या बाळाचा ऊर्जा देह तयार झाल्यावरती त्या घराची एकदा स्वच्छता करून घेणं अपेक्षित आहे आणि ही स्वच्छता करण्यासाठी पुढे 5 ते 6 दिवसांचा कालावधी शास्त्राने सांगितलेला आहे. म्हणूनच नामकरणाच्या विधी हा साधारण 12व्या किंवा 13व्या दिवशी करावा असं शास्त्राला अभिप्रेत आहे. आता हा विधी काय काय आहे, तर या विधीच्या दरम्यान जसं आपण मागच्या भागात म्हटलं तसं मंत्रोच्चार, यज्ञयाग हे होतातच.
पण ह्या विधीमध्ये मुख्यत्वे मेखला बंधन, मधुप्राशन आणि त्या मुलाला 5 नावं ठेवली जातात. ह्या मुलाला वेगवेगळ्या पद्धतीची 5 प्रकारची नावं ठेवली जातात. ही 5 प्रकारची नावं का ठेवायची, त्याचा त्या मुलाला काय उपयोग होणार आहे आणि ह्या विधीच्या वेळेला आपले आप्तेष्ट किंवा नातेवाईक आणि जे वयोवृद्ध आहेत कुटुंबातले, खानदानामधले, त्यांना बोलवावं तर ते का बोलवावं, याची चर्चा, विस्तृत चर्चा पुढच्या भागात करू. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.